yawal तालुक्यातील हिंगोणा या गावात एका शेतात 25 फूट खोल कोरड्या विहिरीत एक लोमडी अर्थात भोकड लहान कोल्हा कोसळला होता. याची माहिती वन विभागाला शेतकऱ्यांनी दिली तेव्हा वन विभागाच्या पथकाने 2 दिवस अथक परिश्रम केल्यानंतर सदर भोकड अर्थात लोमडी हिला दिनांक 31 march रविवार रोजी सायंकाळी 5:30 वाजता सुरक्षित या विहिरीतून काढली आहे आणि तिला वनक्षेत्रात सोडून जीवदान दिले आहे. हिंगोणा तालुका yawal या गावामध्ये गावालगतच शेतातील एका कोरड्या विहीरमध्ये एक भोकड अर्थात लोंबडी म्हणजेच लहान कोल्हा हा पडला होता. लहान कोल्हा विहिरीत पडल्याची माहिती तातडीने वन विभागाचे पूर्व वनक्षेत्राचे वनक्षेत्र अधिकारी स्वप्नील फटांगरे यांना देण्यात आली व त्यांनी वरिष्ठांना माहिती दिली. यामध्ये yawal वन विभागाचे उपवनसंरक्षक जमील शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हाडपे यांना देण्यात आली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे बी. बी. गायकवाड, गणेश चौधरी, सचिन चौहान तसेच वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन फाउंडेशन नागपूरचे अजिंक्य भांबूरकर हे शेतात गेले आणि विहिरीत पिंजरा सोडून त्यांनी सुरक्षितरित्या या भोकळ अर्थात लहान कोल्हा लोमडी याला पिंजऱ्यात पकडून बाहेर काढले आणि सुरक्षितरित्या वडरी धरण जवळील सातपुड्याच्या जंगलात सुरक्षित सोडण्यात आले आहे व या भोकळ याला जीवदान दिले आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96 denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। 6 कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। 32 साइज़ का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो। और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.